भगवान महादेवाचे तुमच्या सुख समृद्धीसाठी करा हे नऊ उपाय. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. नंबर एक, चार पानांचे बेलपत्र जेव्हा मिळते ते चार पानाचे बेलपत्र भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करून त्यावर एक लोटा जल अर्पण केले जात नाही. चार पानांचे जर बेलपत्र असेल ते भगवान शिवाला अर्पण केले जाते आणि त्यावर चार लोटा जल समर्पित केले जाते आणि नंतर ते बेलपत्र उतरवून अशोक सुंदरच्या स्थानावर समर्पित केले जाते आणि त्यावर थोडेसे जल म्हणजेच एक आचमन एवढे जल समर्पित केले जाते आणि परत ते चार पानाचे बेलपत्र उचलून नंदीश्वराच्या चरणापाशी ठेवले जाते आणि तिथे एक मुगाचा दाणा समर्पित केला जातो आणि नंतर ते बेलपत्र उचलून आणून घरात बरकताच्या रूपामध्ये ठेवले जाते आणि तेव्हा ते बेलपत्र लक्ष्मी वाढायला प्रारंभ करते. दोन, जेव्हा तुमचे हृदय दुःखी होत असेल, तुम्हाला वाटत असेल आज मला चांगले वाटत नाही आहे, जगातील खूप लोकांनी माझ्यासोबत वाईट केले आहे, तुमचे काम होत नसेल, दुःख वाढत असेल तेव्हा भगवान शंकरांचे नंदी आहेत त्या नंदेश्वर महादेवाचे नाव स्मरण करून भगवान शंकराच्या शिवलिंगाचे दर्शन करून नंदीपाशी बसावे. त्याचे फळ जे तुम्हाला मिळतील ते तुम्ही जिंदगीभर विसरू नका. नंबर तीन, शिवलिंगाच्या आसपास पिवळे कण्हेरीचे फूल तिथे ठेवलेले असेल तर खूप विषम परिस्थिती असेल तर हिंमत न हारता कधी भगवान एकटे असेल, एकांतामध्ये असेल आणि तुम्ही पूजासाठी गेला असेल तर कण्हेरीचे फूल तिथे ठेवलेले असेल तर शिवलिंगावर जलाधारीपाशी ठेवलेले असेल किंवा शिवलिंगपाशी ठेवलेले असेल त्या कण्हेरीच्या फुलाला जर आपण शिवलिंगावर पाच ठिकाणी स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा सांगून महादेवाला ते फूल समर्पित केले तर महादेव तुमच्या सुखदुःखाचे निवारण करतील.
प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना या योजनेचा लाभ असा आहे. पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील युवती व महिलांना विविध तीनशे बत्तीस प्रकारचे तांत्रिक प्रशिक्षण देणे. प्रशिक्षण पूर्ण झालेल्या महिलांना तीन वर्षाकरिता दोन लक्ष रुपयाचा मोफत अपघाती विमा. प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना डायरी, पेन व ओळखपत्र मोफत दिले जाते. आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, शाळेचा दाखला, मोबाईल क्रमांक, एक फोटो. अर्ज कुठे करावा? जिल्हा कार्यालयात विकास अधिकारी किंवा वेबसाईटवर करावा.
नंबर चार, एक गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये नेहमी लक्षात ठेवावी की आपले दुःख आपले
तिसरी योजना आहे चर्मकार समाजातील महिलांना प्रशिक्षण योजना. या योजनेचा लाभ असा आहे.
दुःख कोणालाही सांगू नये. जर सांगायचे असेल तर आपले आई वडील आणि ज्या परमात्म्याला तुम्ही एक लोटा जल अर्पण केले आहे त्या परमात्म्याला आपले दुःख जरूर सांगावे. पाच. महिन्यातून एकदा धोत्र्याचे फळ हळदीमध्ये भिजवून भगवान शिवाला महिन्यातून कमीत कमी एक वेळेस अर्पण करावे. आयुष्यामध्ये कोणताही आजार शरीरामध्ये येणार नाहीत. जेव्हा घरातून आपण जल घेऊन जातो, बाटलीत घेऊन गेले तरीही किंवा तांब्यात घेऊन गेले तरीही घरातून निघत्यावेळी श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पंचाक्षर मंत्र नमः शिवाय किंवा षडाक्षर षडाक्षर मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचे जप करून घरात निहाळून बघून आपण जल घेऊन भगवान शिवाला समर्पित करतो. तिथे जर समर्पित केल्यानंतर भगवान शिवाच्या चरणाशी थोडेसे जल घेऊन येऊन घराच्या दरवाजावर शिंपडले तर त्या घरात कधीही संपदाची कमी राहत नाही, त्यांची संपदा वाढतच जाते. नंबर सात. काही स्त्रिया म्हणतात की जर आम्ही चंदनाचे तिलक लावून गेलो तर त्रिपुंड लावून गेलो तर लोक हसतात, आम्ही स्त्रियांनी काय करायला पाहिजे? शिव महापुराण कथा सांगते की शिवलिंगाचे स्पर्श करून मात्र अशोक सुंदरीच्या स्थानाचे स्पर्श करून, पिंडीचे स्पर्श करून, नंदीचे स्पर्श करून, भगवान शंकराच्या दरवाजाच्या चौकटीचे स्पर्श करून जर स्त्रीने आपले तीन बोटे मस्तकावर लावले तर ते त्रिपुंडाचे भाव प्रकट होते. आठ. सोमवारी ब्रह्ममुहूर्त आणि प्रदोष काळात शिवलिंगाची विधिवत पूजा करून एकवीस बेलाच्या पानावर पांढरे चंदन लावून ते शिवलिंगाला अर्पण करावे. असे केल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. नऊ म्हणजे शेवटचा उपाय, भगवान शंकराला जल अर्पण केल्यानंतर थोडेसे उरलेले जल जर नंदीश्वराच्या जो उठलेला पाय असतो त्यापाशी जल समर्पित करावे. नंदीच्या साध्या कानात आपले डोळे बंद करून भगवान नंदीश्वराच्या कानामध्ये सुयशाचे नाव घेऊन जो आपली कामना हळू नंदीच्या कानात बोलून जातो त्याची मनोकामना तीन ते साडेतीन महिन्यामध्ये पूर्ण होते. धन्यवाद.